गावागावात कत्लेआम व्यवस्थेचा कहर आहे, गावागावात कत्लेआम व्यवस्थेचा कहर आहे. माहित आहे आम्हाला, हे रेशीम बागेतलं जहर आहे, हे रेशीम बागेतलं जहर आहे. RSS ने या देशामध्ये चालविलेले जे वातावरण आहे ते आदरणीय दळवींनी अत्यंत चांगल्या पद्धतीने मांडलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलंय की जे सत्ताधीश परेशान झालेले आहेत आणि त्यांनी गावागावात पैसे वाटून सभेला माणसं बोलवलेले आहेत. एक शायर असं म्हणतो, चंद सिक्कों में झोपड़ियों को खरीदने का ख्वाब छोड़ दे, चंद सिक्कों में झोपड़ियों को खरीदने का ख्वाब छोड़ दे, अब वहां बाळा साहब का तूफान आया है, अब वहां बाळा साहब का तूफान आया है. मी आमंत्रित करतोय आदरणीय अण्णारावजी पाटील, आपण टाळ्यांच्या प्रचंड गजरात आदरणीय अण्णारावजी पाटील यांना या ठिकाणी आमंत्रित करूया.
शेतकऱ्यांचं आराध्य दैवत महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे, महात्मा बसवेश्वर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, मौलाना अबुल कलाम या सर्व समाज सुधारकांच्या विचाराला विनम्र असं अभिवादन. बुलढाणा येथे सत्ता संपादन मेळाव्याच्या या प्रचंड अशा सभेमध्ये आपलं सर्वांचं आकर्षण, नेतृत्व, आपल्या सर्वांचा एक आधार आणि आपल्या सर्वांचे देशाचे नेते आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरजी, मंचावर उपस्थित असलेले सर्व आदरणीय सन्माननीय आपण सर्व वंचित बहुजन आघाडी वर प्रेम करणारे, बाळासाहेबवर प्रेम करणारे सर्व उपस्थित माता भगिनो, बंधू भावानो, बाळासाहेब म्हणजे बाबासाहेबांचं दुसरं रूप असेल असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाहीये. आतापर्यंत अनेक राजकीय पुढारी, राजकीय नेते, राजकीय पक्ष सर्व मागच्या 70 वर्षामध्ये आपण पाहिला आहात, पण बाळासाहेबांसारखं धाडसी नेतृत्व तुम्ही पाहिले नसाल. मी धाडसी नेतृत्व म्हणजे काही 56 इंच छाती आहे असं बोलणार नाही, आणि मी ते तुलना तर अजिबात बाळासाहेबांसंग करणार नाही. तुलना करायला सुद्धा लायकी लागते बाळासाहेबांसंग, अजिबात तुलना नाही करणार. मी धाडस ह्यासाठी म्हणतो की एवढा धर्माचा, जातीचा बोलबाला या देशामध्ये चालू केला. या बोलबाल्याच्या सगळ्या वातावरणामध्ये जातीयतेचं वातावरण, धर्माचं चिघळलेलं वातावरण असताना सुद्धा बाळासाहेबांची हिंमत तरी बघा. न्हाव्याला तिकीट, किती घरं राहायचे न्हाव्याचे, त्याच्यापाशी का पैसे आहेत का मतं तरी आहेत, पण धाडस बघा, बस पैसे नाहीत, मतं नाहीत, म्हणून त्यांनी जीवनात कधी लोकशाहीमध्ये उमेदवारी भरायचीच नाही, आमदार खासदार व्हायचं स्वप्न बघायचंच नाही, असं तर नाही ना. पालघरला गेलो, तिथं एका होलार समाजाला, त्या जातीचं नाव सुद्धा तुम्ही कधी ऐकलं नसाल, अशा जातीच्या माणसाला उमेदवारी दिली. मित्रो, या निवडणुकीच्या स्पर्धेच्या राजकारणामध्ये काय बघतात दुसरे पक्ष आणि नेते? दुसरा पक्ष आणि नेते बघतात ह्याच्यापाशी पैसे किती आहेत आणि ह्याच्या जातीचे मत किती आहेत आणि ह्या उमेदवारापाशी इलेक्टिव्ह मेरिट किती आहेत हे बघतात आणि मग त्याच्याकडे उमेदवारी देतात. बाळासाहेब, तुमच्या आम्ही वरून तर छाती मोजली नाही तुमची, पण तुमचं अंतकरण एवढं विशाल आहे असं आम्हाला कधी दिसलं नव्हतं. हे तुमच्या या उमेदवारीमधून दिसत आहे. याची तारीफ, या नेतृत्वाची तारीफ करावी तेवढी कमी आहे.
मी असं म्हणणार नाही एखाद्या गरीबाच्या हाताला धरला आणि उमेदवारी दिली आणि त्याला भरमसाठ बाळासाहेबांनी पैसे दिले निवडून आले असं नाही. बाळासाहेबांचे काही अंबानी आणि अदानी संघ काही संबंध बी नाही. पैसे द्यायचे कुठून, उमेदवार उद्या निवडायचे कुठून? एकीकडे भाजपने हजारो लाखो कोटीचा भ्रष्टाचार करून पैसा कमवला, एका राफेलमध्ये 3 लक्ष हजार कोटी एका प्रकरणात कमवतात. एकीकडे 70 वर्ष काँग्रेसने एवढं या देशाला खरडून खाल्लं, एवढा सारा पैसा, एवढी सारी वंशावळी, एवढा सगळा वंशवाद, असे दोन बलाढ्य पुढे असताना बाळासाहेबांच्या हिमतीची तुम्ही दाद देणार आहेत का नाही? बाळासाहेबांच्या पाठीशी आपण उभारणार आहात का नाही? मी तुमची सुद्धा निश्चितपणानं कदर करतो यासाठी की मी आतापर्यंत जवळपास 8-10 सभेला जिल्ह्या जिल्ह्याला मी फिरतो आहे. प्रचंड अशा लोकांचा साथ बाळासाहेबांच्या सभेसाठी जमतोय. एकीकडे काँग्रेस माणसाला 300-400 रुपये हजेरी देऊन आणतोय, तरी ते 3 घंट्याच्या मध्ये बसतात की लगेच उठतात, आता आमची वेळ 3 घंट्यापेक्षा झाली, आता आमचे पैसे द्या, उठून चालू म्हणून. ही परिस्थिती 8-8 तास बाळासाहेबांची, ऊन नाही पाऊस नाही वारा नाही, अशा प्रत्येक सगळ्या परिस्थितीला सामोरं जात आपण बसतायत. आमचं तुमचं कौतुक करावं किती खरंय, म्हणजे तुम्हाला आणि आम्हाला बाळासाहेब कळायला 70 वर्ष लागली असं म्हटलं तर गैर ठरणार नाही. मी एक धनगर समाजाचा कार्यकर्ता, नेता, एका पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी तुमच्या पुढे काही गोष्टी बोलणार आहे, निश्चितपणानं बोलणार आहे. खरं म्हणजे धनगर समाजाचं दुखणं फार मोठं आहे. एवढा मोठा समाज महाराष्ट्रामध्ये एकदा जर मनावर घेतला धनगर समाजानं तर नाही त्या पक्षाची पाठ लावण्याची त्याची तयारी असते. एवढा प्रबल समाज, सगळ्या जाती धर्माचे माणसं मुख्यमंत्र्यापर्यंतच्या पदापर्यंत गेले, पण एवढा मोठा समाज असताना सुद्धा त्या मुख्यमंत्र्याच्या खुर्च्याच्या पायीपर्यंत सुद्धा धनगर समाजाच्या माणसाला जाऊ दिलं नाही, ही खंत आहे. आणि मागं 70 वर्षामध्ये काँग्रेस पक्षाने या समाजाला फक्त निवडणुका आली की तुमचं आरक्षण देतो म्हणायचं, शिफारस केंद्राकडे पाठवायचं, निवडणुकीत मतं गोळा करायची आणि निवडणूक संपली की ती केलेली शिफारस माघारी घ्यायची, कारण त्यांचाच मुख्यमंत्री पुन्हा व्हायचा. मित्र, मी कधी कधी असं म्हणत असतो की मराठा समाज भाग्यवान समाज आहे, सुदैवी समाज आहे. मी जरा गांभीर्यानं बोलतोय, तुम्ही जरा लक्ष देऊन ऐका. इंदिरा गांधीवर प्रधानमंत्री होत्या. इंदिरा गांधीनं धोरण घेतलं खाजगीकरणाचं शिक्षणाच्या. यशवंतराव चव्हाणांनी विचार केला, केंद्र सरकार आता खाजगीकरणाचं धोरण घेत आहे, शाळा सगळ्यांना वाटप करायचे, पैसे सगळे सरकारचे, खडूपासून त्या बिल्डिंगच्या भाड्यापर्यंत सरकार पैसे देणार आहे, शाळा चालू करायचे, शिक्षणाचा प्रसार करायचा आहे. त्यावेळेस यशवंतराव चव्हाणांनी ओळखलं, जर समाजाला पुढे आणायचं असेल तर हीच ती संधी आहे. म्हणून इंडियन पब्लिक ट्रस्ट ऍक्ट होता या देशामध्ये, धर्मदायामध्ये संस्था रजिस्टर करायच्या होत्या. इंडियन पब्लिक ट्रस्ट ऍक्ट मध्ये अशी तरतूद होती की एका जातीचे आणि एका धर्माचे त्या संस्थेमध्ये दोन माणसापेक्षा जास्त राहता येत नाही, त्या संस्था रजिस्टर होत नव्हती. यशवंतराव चव्हाण हुशार, दूरदृष्टिकोन, त्यांनी लगेच बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ऍक्ट नवीन महाराष्ट्रामध्ये आणला आणि त्या ऍक्ट मध्ये तरतूद केली, एका घरातले जरी 7 माणसं असले तरी संस्था रजिस्टर होते धर्मदायामध्ये. आणि मग अशा संस्था समाजाच्या माणसाला काढायला लावल्या, धर्मदायाच्या संस्था रजिस्टर केल्या. 4-4,500 त्या काळामध्ये संस्था रजिस्टर केल्या आणि वर इंदिरा गांधीने खाजगीकरणाचा निर्णय घेतला, धर्मदायाच्या संस्थेला शाळा देऊन टाका, की इकडे यशवंतराव चव्हाण यांनी समाजाच्या माणसाला सगळ्या शाळा देऊन टाकल्या. मी का बोलतोय असं? त्यावेळेस यशवंतरावांनी सुरुवात करून दिली होती. आज काँग्रेसच्या मंत्रिमंडळात बघा, सगळे शिक्षण सम्राट आहेत. शाळेत समाजाला एक शाळा दिली की समाजातले 15 माणसं जगतात, कारण काहीच करायची गरज नाही. खडूपासून सरकार देते ते बिल्डिंगच्या भाड्यापर्यंत, शिक्षकाच्या पगार ते नॉन टीचिंग स्टाफला पगार, एवढं सगळं अनुदान सरकारचं असताना सुद्धा सरकारचा माणूस त्याच्यावर कोणी वॉचमॅन म्हणून नाही किंवा वॉच डॉग म्हणून कुठला अधिकारी नाही. एका ग्रामपंचायतला 6-7 लाख रुपये देते, सरकारचा माणूस म्हणून ग्रामसेवक ठेवले वॉचमॅन.
पण करोडो रुपये पैसे दिले जाते. पद्मश्री पतंगराव कदम, कमल किशोर कदम, बीबी पाटील, DY Patil यांच्या संस्थेला जर एक एक वर्षाचं बजेट काढलं तर मित्र हो तुमचे डोळे पांढरे होतील. दर महिन्याला 750 कोटी एका पतंगराव कदमच्या संस्थेला पैसे जातात. डीबी पाटलाच्या स्वायत्त युनिव्हर्सिटीला जातात आणि त्यांच्या पैशाच्या जोरावर हे राजकारण करायला लागतात. कोऑपरेटिव्ह ऍक्ट तसाच काढला, एका माणसाने इंडस्ट्री काढता येत नाही म्हणून यशवंतरावने डोक्यात आणलं, एका मराठी माणसापाशी एक इंडस्ट्री काढण्याची कुवत नाही. मुंबईला फिरून बघितले, तिथे सगळे भाटी, गुजराती, सिंधी, मारवाडी, जैन या लोकांच्या इंडस्ट्री दिसल्या. यशवंतरावच्या लक्षात आलं की आपला मराठी माणूस संस्था किंवा उद्योग काढू शकत नाही. त्यावेळेस त्यांच्या डोक्यामध्ये एक कल्पना आली आणि त्यांनी सांगितलं, 10-10 माणसं एकत्र या, संस्था रजिस्टर करा सहकाराची आणि एक उद्योग उभा करा. आणि मग त्यातनं ह्या सूतमिलाला कारखाने आले, मार्केट कमिटी आल्या, कोऑपरेटिव्ह आला आणि कोऑपरेटिव्ह ऍक्ट आला. त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला हे सगळं उपलब्ध झालं आणि म्हणून सगळे साखर सम्राट मंत्रिमंडळात तुम्हाला दिसतायत. गरीब माणसांना निवडणूक लढवायची म्हटली तर एखादी माणूस हिंमत करत नाही. आमच्यासारखा एखादी गरीब माणूस जर काँग्रेसकडे तिकीट मागायला गेला तर निरीक्षक काय विचारतो प्रश्न? मित्र, काय प्रश्न विचारला जातो? पहिल्यांदा विचारला जातो की तुम्ही किती खर्च करू शकता. ही इंटरव्ह्यू काँग्रेस पक्षाची. दुसरा मग प्रश्न केला जातो, तुमच्या जातीचे मत किती? अरे पक्षात राहायचं कशाला मग? जातीचे मत जर पैसे माझ्यापाशी राहत होते तर अपक्ष फॉर्म भरला नसता का? पक्षाचं लेबल कशाला पाहिजे आणि पक्षाच्या सतरंजन खुर्च्या आयुष्यभर कशासाठी उचलायच्या? आणि तुम्ही शेवटी हेच विचारायचं. म्हणून या देशामध्ये भांडवलशाहीचं राज्य येण्याची शक्यता आहे आणि या भांडवलशाहीला जर खेटरानं मारायचं असेल, या भांडवलशाही सारख्या लोकशाहीला जर हाणून पाडायचं असेल तर या देशामध्ये बाळासाहेबाशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून धनगर समाजातले आम्ही सगळे नेते मंडळींनी विचार केला, 60 वर्ष आम्हाला काही दिलं नाही, काँग्रेसने दिलं नाही, सत्तेत दिलं नाही, उमेदवारात दिलं नाही, शाळा दिलं नाही आणि रिझर्वेशनही दिलं नाही. हे परवाच 2014ला आलेलं सरकार, हे फडणवीस आणि मोदीचं सरकार फार सत्ता येण्याच्या अगोदर एवढं मोठं मोठं बोलले. काय बोलले मोठं मोठं?
धनगर समाजाने आम्हाला सहकार्य करावं. एवढा मोठा समाज आहे, जर हे सरकार आमचं आलं तर पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाचा प्रश्न मार्गी लावू. किती कॅबिनेट झाल्या 4.5 वर्षामध्ये? कुण्या धनगराला बोलावून सांगितलं आणि जेवढ्या कॅबिनेट झाल्या आतापर्यंत घाम सुटला नाही. मला आता सकाळी एक फोन आला आणि अण्णाराव पाटील तुम्ही मातोश्रीवर येता का म्हणून. मी म्हणलो कशाला मातोश्रीवर, कुणाचं तोंड बघायचं म्हणलं. नाही नाही, आज इथं उद्धवजी आणि फडणवीसचे बरोबर काही धनगर कार्यकर्त्याची बैठक आहे आणि येत्या 24 तारीख काय की रिझर्वेशन अल्प अंशतः रिझर्वेशन जाहीर करायचे. त्याच्या बापाच्या घरची सत्ता आहे, अंशतः आणि अल्पशा रिझर्वेशन द्यायचं, घटना त्यांच्या बापाच्या घरची आहे. अरे बाबासाहेबांनी घटना तयार करताना करून ठेवलेली तरतूद आहे. काय तरतूद आहे? ज्या घटनेच्या शेड्यूलमध्ये ज्यांची नावं आहेत त्यांनाच फक्त रिझर्वेशनचा अधिकार मागता येतो आणि तो अधिकार धनगर समाजाला आहे. शेड्यूल 9 मध्ये सिरियल क्रमांक 36 मध्ये तो दिन है तर नाही दे, तुझा अगला बाप देण्याची तयारी ठेवतो, आम्ही सोडणार नाही. अरे बाबासाहेबांनी तरतूद करून ठेवली, बाबासाहेबांनी शेड्यूल 9 मध्ये धनगरांची तरतूद करून ठेवली. तरतूद शेड्यूल मध्ये केलेली आहे, घटनेत तरतूद आहे. बाबासाहेबांनी तरतूद करून ठेवली, त्याचा शेवट बाळासाहेब काढतील, म्हणून बाळासाहेबांच्या पाठीशी महाराष्ट्रातला अख्खा धनगर समाज उभा आहे. उभा करू, हातापाया पडू धनगर समाजात जाऊन आणि सांगू माझ्या समाज बांधवाला, अरे बांधवानो 60 वर्षे 70 वर्षे झाले तुम्ही सगळ्याच्या मागे जाऊन बघितलात, पण कुणीही कुणाची मानसिकता तुम्हाला देण्याची नाही. तर आता तरी तुम्ही आमचं ऐका आणि मग बाळासाहेबांच्या पाठीशी उभं राहा. ज्यांच्या आजोबांनी तरतूद करून ठेवली त्यांचाच नातू तुमच्या पदरात माप टाकल्याशिवाय राहणार नाही, अशी अपेक्षा ठेवून आम्ही बाळासाहेबांच्या मागं आहोत. आज मातोश्रीवर बैठक होईल, काहीतरी लबाड लांगडे ढोंग करते, रिझर्वेशन द्यायचं सोंग करते, असं काहीतरी करेल, पुन्हा धनगर समाजाची फसवणूक होईल. पण फसवणूक होऊ देणार नाही. घटनेचे जाणकार बाळासाहेब आणि अण्णाराव पाटील आहेत, ओवैसी साहेब सुद्धा आहेत.
सगळ्यांना माहित आहे यांना काय करता येते आणि काय करता येत नाही ते, त्याचा समाचार घेतला जाईल. मित्र, आम्ही राजकारण कशासाठी करतो? सगळ्या परिस्थितीचा अभ्यास केल्यानंतर आम्ही तुम्हाला काही आकाशातले चांद तारे तोडून देण्याची भाषा या मंचावर बाळासाहेब करणार नाहीत आणि आम्ही करणार नाही. आम्ही तुम्हाला काय देऊ? सरकार तर आमचं येणार आहे, आम्ही आश्वासन देणार नाही, पण ज्या गोष्टीशी आम्ही बांधिलकी करून ठेवलेली आहे ती गोष्ट मात्र तुमच्यासाठी देण्यासाठी आणि करण्यासाठी आम्ही राजकारण करणार आहोत. एक तर बाळासाहेबांनी सांगितलं, वंचित जेवढे जेवढे राहिले तेवढ्यांना राजकारणात उतरवायचं, त्यांच्याकडे सत्ता देण्याचा प्रयत्न करूया. आणि सगळे जर हे मिळाले तर दलित, ओबीसी आणि मुस्लिम जर एकत्र आले तर बाकी शिल्लक काय आहे? काय शिल्लक आहे मला सांगा? काही शिल्लक नाही. एकदा बिरबल आणि अकबराला प्रश्न विचारला, 36 मधून 9 गेले किती राहिले म्हणला. 36 मधून 9 गेले राहिले किती? बिरबल हुशार होता, त्यानं म्हणला 36 मधून 9 गेल्यावर 0 राहते म्हणला. अरे 9 गेल्यावर किती राहत? 9 चौक 36, 9 3 27 आणि 27 राहते ती म्हणला. नाही नाही म्हणला, 36 नक्षत्रापैकी 9 नक्षत्र पाऊस पडतात. हे 9 नक्षत्र जर पाऊस नाही पडले तर काय उन्हाळाच असतो, दुष्काळ असतो, आवश्यक असतो, म्हणून काही शिल्लक राहत नाही. तसं दलित, मुस्लिम, ओबीसी जर निघून गेले ह्या काँग्रेसपासून, भाजपपासून, त्यांच्यापाशी 0 राहते, 0, काही राहणार नाही. म्हणून बाळासाहेब आपण जास्त काळजी करायची गरज नाही आपल्याला. फक्त आता आपण सत्ता आल्यानंतर आपल्या जे काही बांधव वंचित राहिले त्यांच्यासाठी काय करता येतंय तेवढं करण्यासाठी आपण पुढे पुढाकार घेतला पाहिजे. आत्मविश्वास वाढलाय आमचा. आता काय आत्मविश्वास वाढलाय? एवढ्याला मोठा सभा होल्यावर बाकी माणसं आहेत कुठे शिल्लक? म्हणून बाळासाहेबांवर विश्वास ठेवून आम्ही आता मागे चालायला लागलेलो आहोत आणि चालू. आम्ही काही तुम्हाला, मी म्हणलो ना, चांद तारे देणार नाही तोडून, तुम्हाला काय देणार आहोत? तुम्हाला 3 टायमाची रोटी मिळण्याची गॅरंटी देऊ. अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण आणि तरुणाच्या हाताला काम, याच्या पलीकडचा अजेंडाच नाही आमचा. काय? अन्न, वस्त्र, निवारा. अन्न सगळ्याला मिळालं पाहिजे. एकही माणूस या 125 कोटीच्या देश, 125 कोटीच्या देशामधला एकही भारतीय नागरिक रोटी नाही संध्याकाळची म्हणून 2 गिलास पाणी पिऊन झोपायची परिस्थिती या देशामध्ये राहू देणार नाही. ही पहिली. सगळ्यांना भरपूर असं वस्त्र मिळेल, नाहीतर महात्मा गांधी सारखा स्वतःला उघडे राहून वस्त्र द्यायची परिस्थिती भारत आम्ही निर्माण करणार नाही.
आरोग्य, अरे एखाद्याच्या गरीबाच्या घरामध्ये जर बायपास सर्जरी करायची, ऑपरेशन करायची वेळ आली तर 3-3.5 लाख रुपये आमच्या घरात नाही, म्हणून ते घरातली माणसं म्हणतात आता 3.5-3 लाख रुपये ह्या म्हाताऱ्यावर कशाला खर्च करायचे, जाऊ द्या बघून नशिबानं होईल ती होईल, देवावर भरोसा ठेवायची वेळ आहे. अरे सरकार कशाला आहे? आरोग्याची व्यवस्था कोण करायची असते? आम्ही म्हणणार की कमीत कमी प्रत्येक जिल्ह्याला एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल झालं पाहिजे. मग त्या गोरगरीब माणसाचं ऑपरेशन, बायपास सर्जरी असेल, वॉलचं ऑपरेशन असेल, कॅन्सरचं ऑपरेशन असेल, किंबहुना एड्सचं ऑपरेशन असेल, तिथं मुफ्त झालं पाहिजे. ही व्यवस्था करण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. आमच्या लेकराला शिक्षण मिळालं पाहिजे. तुमच्या लेकरं गुरुकुलला शिकतात, इंग्लिश स्कूलला शिकतात, कॉन्व्हेंटला शिकतात, दिल्ली पॅटर्नला शिकतात. 2-2, 4-4 लाख रुपये ज्युनियर केजीला फीस देऊन तुम्हाला ऍडमिशन देता येते. आमचे माणसं शेतावडाने जाणारे, काम करणारे, किंबहुना 10 एकर ऊस असणारा शेतकऱ्याचा सुद्धा माणूस त्या शाळेला मनुष्याला घालू शकत नाही. ही परिस्थिती या देशाची आहे. एकीकडे एवढ्या मोठ्या पैशाने शिक्षण दिलं जात आहे आणि इकडे नगरपालिकेच्या आणि जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडायला आल्या. आमचं म्हणणं असं आहे, ज्या पद्धतीने शिक्षणामध्ये प्रसार होईल त्या पद्धतीनं जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळा सुद्धा सुधारल्या पाहिजे. तिथं सुद्धा दर्जेदार, तिथं सुद्धा इंग्लिश स्कूल, तिथं सुद्धा कॉन्व्हेंट सारखे विद्यार्थी आणि टीचर ठेवून शिक्षण देण्याचं काम आम्ही पुढच्या काळामध्ये करू. आमचा हा फार अल्पसा अजेंडा आहे. एवढं झाल्यानंतर जे आज या देशामध्ये 11 ते 13 कोटी सुशिक्षित बेकार बेरोजगार आहेत, त्यांच्या हाताला काम नाही. त्या भडव्या मोदीने म्हणला होता वर्षाला 8 कोटी लोकांना काम देतो म्हणून, दिला नाही. उशाला साप बसल्यासारखा त्या अदानीच्या आणि अंबानीच्या उशाला बसलाय, पण त्यांना म्हणला नाही उद्योग निर्माण करा आणि भारतामध्ये तरुणाच्या हाताला काम द्या. हे तरुण जर कामाला लागले, अरे मोदी हे RSSचे स्वयंसेवक आणि भाजपचे तरुण कार्यकर्ते टिंबड्या पाडून फुकटच्या खाऊन घरचं खाऊन टिंबड्या वाजवायला वेळ मिळत नाही, म्हणून हा दुष्ट मोदी यांच्या हाताला काम देत नाही किंवा काम लावायची नियती नाहीये. संन्याशाला काय माहित राहते लेकरा बाळाचा संसार.
काही नाही याला माहित. अरे मी म्हणलो होतो, ज्याला बायको सांभाळता आणि त्याला देश कसा सांभाळता येईल. आणलं का नाही आपल्या देशावर संकट? संकट आणलं का नाही? आता युद्ध करायचं का कसं करायचं? आम्हाला कधी कधी वाटलं ही निवडणुका मी पुढे ढकलतात आहे काही वाटत नाही, कारण अशी परिस्थिती निर्माण करून ठेवली की केवळ मोदीमुळं हे सगळ्या गोष्टी घडत असतात. म्हणून या सगळ्या गोष्टीला जर कुठं फुल स्टॉप द्यायचा असेल आणि प्रामाणिकपणे आम्हाला राजकारण करण्याची संधी जर तुम्हाला द्यावं वाटत असेल, मित्र, आम्हाला सांगितले, आम्ही वैयक्तिक अण्णारावना तर शपथ घेतलेली आहे. माझा व्यवसाय खूप चांगला आहे. शपथ काय घेतली माहित आहे का? जनतेचा आणि शासनाचा एक रुपया सुद्धा संसाराला लावायचा नाही, घरचं घालून राजकारण करायचं, अशी शपथ घेऊन या मातृभूमीच्या मातीची शपथ घेऊन कामाला लागलेली माणसं आहोत आम्ही. आम्हाला जर व्यवसाय नाही चालला तर शेतात उसाला पाणी देऊ, दारू देऊ, पण चोरी लपाडी लंडी लपाडी कधी करून आम्ही राजकारण करण्याच्या भानगडीमध्ये अजिबात नाही आहे. आम्हाला प्रामाणिकपणे एकमेव साधन आहे सेवा करायचं, ते म्हणजे राजकारण. घरचं घालून कोणी करत नाही, पण तेरा तुझको अर्पण, जनतेचे पैसे जनतेवर खर्च व्हावे आणि तुमची सेवा व्हावी. तुम्ही एक चांगले नागरिक, चांगले भारताचे सुजलाम सुफलाम भारताचं स्वप्न साकार व्हावं आणि तुमच्या संसारामध्ये एक चांगले दिवस निर्माण करावं, याच्या पलीकडे जास्त दुसरी काही अपेक्षा नाही. आम्ही तुम्हाला काही चांद तारे देणार नाही आणि मोदी सरकारला पुट्टर काहीच बोलायचा विषय नाही. जे द्यायचं आहे ते देण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू, एवढं बोलतो आणि लांबत गेलेल्या भाषणाला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.